मित्रांनो, माऊलीला नारळ पाणी प्यायचं होतं, त्याच्याबरोबर मग शीतलही म्हणे मला नारळ पाणी प्यायचंय आणि हिला पण नारळ पाणी प्यायचंय. म्हटलं चला.
मी पण घेतलं.
तर सत्तर रुपयाला एक नारळ पाणी बोलले होते काका, पण शीतल म्हणे पन्नास रुपयाने द्या. ते म्हणे ठीक आहे घ्या म्हणे. तिकडचे काका तर काही एक रुपया कमी करायला तयार नव्हते.
किती टाक जरा मावा.
हे बघा पाणी किती याच्यात आहे ना, भरपूर आहे ना.
भरपूर आहे.
भरपूर आहे काय हे काय
हम्म पी.
ती काय खाली सांग.
हे बघा चालायचं काम चालू आहे इकडे काकांचं. नारळ कुठून आणता काका तुम्ही हे?
टाक दर्शी.
कर्नाटक. घे.
तुम्हाला घ्या.
हा, तर या ठिकाणी माऊलीचे सबस्क्रायबर भेटले बघा.
माऊली दीदीचे व्हिडिओ लाव.
कुठले तुम्ही?
पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसवंतचे. रोज बघता का व्हिडिओ?
रोज रोज.
अच्छा
आमच्या मनूला खूप आवडता माऊली दादा.
हा ना.
पैसे टाका ना.
तर मित्रांनो त्या नारळामध्ये बघा हे खोबरं पण निघालं. तर त्या काकांनी आम्हाला हे खोबरं काढून दिलं आणि हे खोबरं खरोखर खूप छान आहे. तर आता आम्ही मेन रोडला चाललोय, असं इकडं जायचं आपल्याला. आणि आपली थार या इकडे लावले, या पुलाच्या त्या बाजूला लावलेली आहे. तर चला आता नारळ पाणी पिऊन मस्त वाटलं एकदम. माऊली कालपासून आजारी होता, तर त्याला रात्रीला दवाखान्यात नेलं होतं आणि काल शाळेत पण नाही गेला माऊली, तर तो घरीच थांबला आणि दिवसभर म्हणजे झोपेलच होता माऊली. तर चला जाऊया मेन रोडला.
पप्पा जाऊन तिथं किती कावले लटकेले त्या तारीला.
बोल कुठे?
तेव्हा हो खरंच खरंच.
ठीक आहे.
हम्म बघा मित्रांनो तिकडे किती कावळे, माऊलीने कावळे बघितले. हे बघा खूप कावळे. माऊलीच्या मम्मीला या ठिकाणी खूप सारे पडदे दिसले. तर आता आपले सबस्क्रायबर पण या ठिकाणी भेटले. कुठले तुम्ही?
आम्ही इथले सिडकोतले.
सिडको. नेहमी व्हिडिओ बघता का?
हो, आमच्या तारा नेहमी व्हिडिओ कॉल बघ. हे बघ इकडे बघ ना, इकडे बघ.
अच्छा. तर
आमच्या नाती व्हिडिओ बघते मी, त्याला तिकडून पाहिलं पाहिलं मी आली.
हा हा या ठिकाणी खिडक्यांचे आणि दरवाजाचे खूप सारे पडदे वेगवेगळ्या प्रकारचे आणि पायपुसणे पण आहे खूप सारे.
म्हटलं घरी येणार आहे, आमच्या नातीला यायचंय तुमच्या तिकडं घरी.
हॅलो
येऊ का?
हा एक घेतला, त्याच्यानंतर हा एक घेतला, त्याच्यानंतर हा एक घेतला आणि पिलो कवर हे घेतलं आणि बेडशीट पण आहे याच्यामध्ये.
हो, या डायमंडचे बांगड्या घेतल्या, घेऊ का?
घे ना.
मला खूप आवडल्या.
पप्पा मी पण मी काय येतोय माहिती का?
हा हा काय
परफ्यूम.
परफ्यूम? माऊलीने एवढे परफ्यूम काढले बघा.
या का
तर माऊलीला हा ब्ल्यू कलरचा परफ्यूम आवडलाय.
मला तर हाय आवडलं.
तर मित्रांनो आमची पूर्ण खरेदी झाली आता आणि जे काही राहिले ते आम्ही पुढच्या वेळेस परत नाशिकला आल्यानंतर खरेदी करणार आहे.
मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय.